जेव्हा पाहिजे
नको बोलतोय आणि खातोय. हा
नको करा फोन
शेंग खातोय.
हातात पकड.
गौरांशला आवडते शेंग ना. बस ना मग, नीट बस आणि खा, नीट बस.
करते नाही जेवण म्हणा जमला जमला.
हे आता बनवलेला का काय तो?
हम्म, नाही तो जुनाच होता, आता बनवलेला तो बदलला ठेवला डबा.
मग आता वाजलेले आहेत संध्याकाळचे चार, चारला पाच मिनिटं आहेत. गौरांशला उठवलंय आता, खूप झोपला. सुकलेले कपडे काढले. अजून आई कशी काय आली नाही काय माहिती. बघू किती वाजेपर्यंत येते. सकाळी गेले. बाहेरसुद्धा अंगणामध्ये कचरा पडलाय, तो तो जरा झाडून घेते मी. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. कालचा व्लॉग एकदम छोटा झालेला आणि हे साधे कानातले आमच्या इथे तो भैया यायचा त्याच्याकडनं घेतलेले. गौराशने ओढून थोडेसे लांब केलेले, मग त्याच्याकडं देऊन मी परत त्याला जरा नीट करायला सांगितले. इकडं मी आता उपमा बनवते. पाणी गरम झालेलं आहे, आंघोळ झालेले आहे, गौरांची आंघोळ बाकी अजून अंथरुणातच लोलतोय बघा. आईसुद्धा गेले. आता नाश्त्याला उपमा करते पटकन. चहा पिऊन तर झालेला आहे. आईने भाजी बनवले, दादासाठी टिफिनला भाकरीसुद्धा बनवल्या दोन. तर मी आता बोललो नाश्ता बनवते, कारण मलासुद्धा भूक लागते या टायमिंगला. तर नाश्त्याला बनवते उपमा, रवासुद्धा आहे, तर बोललो उपमा बनवूया. तर चला आता दिवसाला सुरुवात करते. बघूया किती मोठा होते किती छोटा होते ब्लॉग. कालचा तर खूपच छोटा झाला, पाच मिनिटाचा झाला, तरीसुद्धा मी आज टाकून देणार. बोललो जाऊ दे, रोजचा जसा होईल तसा. काल बसायला गेलो आम्ही पनुसांच्या इकडं, तर त्यातला ब्लॉग मी काहीच शूट नाही केला. बापरे, युवांश एवढा खुश झाला, खूपच खूपच एकदम मला एवढं मस्त वाटतं ना तो त्याला बघून, एकदम मस्त. तर चला आता मी पटकन नाश्ता बनवून घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. झालेले आहेत कामं. थोडेसे कपडे होते तर ते धुवून घेतले, कारण आई धुवून नाही देत मला कपडे, मशीनला टाकते नाही तर मग ती धुवते. पण थोडेसेच होते त्याच्यामुळं मग धुवून टाकले. भांडी होती ती नाश्त्याची आता. आणि आमच्यासाठी खिचडी भात केला आहे, भाजीसुद्धा आहे आईने बनवलेली. मस्त खिचडी भात टाकला आहे, असं डाळ जास्त टाकून.
झाडू मारून झालंय, गौरांची आंघोळ झाले आणि बाजूचा दादा आहे तो गेलेला शिर्डीला, तर मग दादानी सांगितलेला वाटतं प्रसाद, तर पेरू आणि लाडू आणलेलं, तर थोडं लाडू खात बसला टी व्ही बघत. आता आईसुद्धा मला वाटतं तीन साडेतीनपर्यंत येईल घरी, तोपर्यंत आता मी केस विंचरून घेते. केस नव्हती विंचरली सकाळपासून, केस विंचरून घेते पहिला. वाजले तर बाराला दहा मिनिट. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे चार, चारला पाच मिनिट आहेत. गौरांशला उठवलं आहे आता, खूप झोपला. सुकलेले कपडे काढले. अजून आई कशी काय आली नाही काय माहिती, बघू किती वाजेपर्यंत येते. सकाळी गेले, बाहेरसुद्धा अंगणामध्ये कचरा पडलाय, तो तो जरा झाडून घेते मी. सकाळी इथं मी झाडलेलं तरी पाला पडतोयच थोडा थोडा, तेवढं झाडून घेते पाच वाजेपर्यंत. पाचला सुरुवात करते. आत्ताच केलं ना मग परत पाल म्हणजे पाला पडतोच. तर चहा ठेवते, म्हणजे आईसुद्धा आल्यावर पिईल आणि गौरांची मस्तीसुद्धा थोडीशी कमी असते. कमी म्हणजे बोलणं चालणं तर तेच असते आमचं. अरे हां, आई कधी येणार?
उद्या.
तू जाणार कधी आहे मानपूरला? आई आमच्या सारखे विचारतात कधी येणार आहे कधी येणार आहे. त्यांना करमत नाही ना घरात कोणच नाही असं, त्याच्यामुळं म्हणजे गौरांश नाही तर करमत नाही त्यांना, है ना. हां ह उद्या आज सुट्टी झाली स्कूलला, उद्या सुट्टी होणार. उद्या मी संध्याकाळी म्हणजे बघू कितीची ट्रेन आहे, चार पाचची, त्या ट्रेनला
उद्या जाणार का? हा.
सकाळी सोडायला सांगणार दादाला इथून हर्षांच्या इथं, मग तिथून कसं चालत चालत जाता येईल म्हणून मग तिथं, नाही तर मग इथं राहिलं तर मग इथं रिक्षाला सोडायला कोण नसणार म्हणून. तर झालं सुट्टी आजचा दिवस, उद्याचा दिवस थोडासा, मग सुट्टी संपली, मग घरी जाणार आम्ही. ना ना मला सुद्धा आजपासून पाचवा लागलेला आहे, पाचवा महिना लागलेला आहे, है ना शंट बाबू? शंट बाबू, शंट बाबू, शंट बाबू. डान्स डान्स प्रॅक्टिस नाही, अभ्यास थोडासा आहे, अभ्यास घेते मी थोडा थोडा रोज, आणि डान्स प्रॅक्टिस तेवढी नाही. बघ कसं ओरडतंय. <laughs> अभ्यास कर त्याच्यावर. आता आई येणार, अजून आली नाही कशी काय माहिती. चला वाजले पाच, व्लॉग अपलोड करायचा आहे. तर आता दोन भाकरींचं पीठ ठेवलेलं आईने, तर एक भाक भाकरी बनवली म्हणजे एकाने छोटीशी झाली. तर आमच्या आजोबाला लवकर जेवण लागतं. आई शाळेतून आल्या आल्या मग सगळं झाडू मारणार, मग त्याला भाकरी बनवणार, असं त्याची धावपळ असते. तर आता भाजी गरम करते आणि त्याला जेवण देते. आईसुद्धा ऑलमोस्ट आले अर्ध्या रस्त्यात, आता येईल दोन पाच दहा मिनटात. तर आता त्याला जेवण देते आजोबाला. लवकरच जेवतो, पाच वाजता साडेचार वाजता, कसं लवकरच असते सगळं. इथं पोळ्या बनलेल्या आहेत मस्त गरमागरम. तर पाच दाखवायचे इथं देव बाप्पाला. मग गौरांश खाणार आहे का? काय रे गौरांश?
करते बरं नाही जेवण म्हणा जमला जमला.
देखो हे आता बनवलेला का काय तो?
हम्म, नाही तो जुनाच होता, आता बनवलेला तो बदलला ठेवला डबा.
मग किती होतं आता?
तरी अर्धा किलो डाळ आहे. मी तरी सोबत नाही पण ठेला त्याची कोलसा बिलसा जे
काय सहा सात बस होते प्रत्येकाला एक एक आली.
कोलसा बिलसा नाही तरी.
तर चल रही है पुरणपोळी, उद्या नेण्यासाठी पुरणपोळी.
आजकाल गॅस
तू खाते पोळी?
हे बघ मी काय बनवलंय बघ, ट्रायंगल टू.
काय
हे बघ आज खोदलं ना काय होतं बघ. हे बघ कसं होतं.
देऊ का पोळी? देऊ
हे बघ असं होतंय बघ, ट्रायंगल टू.
बघ पोळी देऊ काही बघ तव्यान बघ.
पोळी देव देव काय बघ कशी फुगले गौरांश.
ए गौरांश, गौरांश पोळी बघ, पोळी बघ लवकर कशी फुगले, लवकर बघ ये पुरणपोळी कशी फुगले बघ, दिसली?
हे बघ ख- हे बघ कसं खाऊच होतं बघ.
हो त्याच्यानंच घुसलाय जा.
हे बघ खाऊच होतं.
हम्म. सहावी पोळी आहे ही, पाच पोळ्या दाखवलेल्या आहेत आणि ही सहावी. मला वाटतं सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा किंवा पंधरा होतील.
तो गॅस यो फॅन चालू कर.
एक्झॉस्ट फॅन,
हम्म.
एक्झॉस्ट फॅन लावलेला आहे. आता तिकडचा आवाज येणार. गौरांश खातोय पोळी, देव का खाणार नाही?
हा. एवढे बोलत ते का त्याला?
मग तुला ऐकायलाच येत नाही ना एवढी वर रट्ट कशाला.
बघ बरं, तुला आता बनवता येते का?
नाही येत, तुलाच येत.
हे बघ मला असं बनवता येते. हे बघ का- हे बघ असं केलं ना.
बसून खाणार नाही इथं. ये चल बस तिथं देते.
हे बघ असं होतं. हे बघ.
हा पाय काढ, पायाला लागेल, पाय काढ.
हे बघ. हे बघ त्या पण काट होतं.
हा चल बस.
जेव्हा पाहिजे
दे.
नको बोलतोय आणि खातोय. हा
नको करा फोन.
शेंग खातोय.
आता लवकर.
गौरांशला आवडते शेंग ना. बस ना मग, नीट बस आणि खा, नीट बसून खा. बस ना नीट, असं काय करताय? हम्म नीट बसून खा.